नाव सांगता ओळख करून द्या.
अ, सर मी सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या तालुक्यातील साडे या गावाहून आलेलो आहे. अ, माझं दहावीपर्यंत शिक्षण अ, माझ्या गावातील साडे हायस्कूल अ, या शाळेमधूनच झालेलं आहे. तसेच मी अ, बारावी या शिक्षणासाठी बार्शी तालुक्यातील म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी या तालुक्यातील उक्कडगाव येथील doctor Chandrabhanu Sonawane junior college Ukkadgaon येथून अ, मी बारावीचे शिक्षण घेतलं. अ, तसेच मी ग्रॅज्युएशनसाठी अ, कोल्हापूर जिल्ह्यातील अ, हातकणंगले तालुक्यातील doctor D Y Patil college of agriculture Talsande येथून बी एस सी ॲग्रिकल्चर मध्ये ग्रॅज्युएशन केलेलं आहे. आणि अ, मी दोन हजार एकवीसला पास आऊट असून तेव्हापासून मी M P S C हे एम पी एस सीची rajyaseva ही एक्झामची तयारी करत आहे सर.
प्रशासन यावं असं का वाटतं तुम्हाला?
सर अ, प्रशासनामध्ये अ, व्यापक प्रमाणामध्ये अ, काम करण्यास संधी मिळ भेटते. हे पहिलं कारण आहे माझं की या क्षेत्रामध्ये येण्याचं. तसेच अ, दररोज किंवा डेली वर्किंगमधून वेगवेगळ्या चॅलेंजेस चॅलेंजेस फेस करावं लागतात. त्यासाठी मग सोल्युशन काढावं लागतं एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याला. मग यातून मिळणारं सॅटिस्फॅक्शन आणि आ आनंद अ, वेगळाच भेटतो आणि तो अ, भविष्यासाठी एक अ, अनुभव अ, कामाला येऊ शकतो सर. अ, तसेच अ, हे पेड एक समाजसेवा आहे, पेड समाजसेवा म्हणून आहे. अ, त्यामुळे मला जे सम अ, लोकांसाठी केलेल्या कामामधून मला अ, म- माझी आर्थिक स्थिती पण अ, व्यव व्यवस्थित राहू शकते सर.
ओके. ही शेती का मागे पडली भारतातली? सर्वात शेवटचा आपलं सध्या भारतातल्या अर्थव्यवस्थेचा विभाग म्हणजे शेती झालाय की ज्याच्यात कोणी करिअर करायला बघत नाही. तुझं चांगलं उदाहरण आहे.
अ, सर अ, माफ करा सर, क्वेश्चन रिपीट करता का?
कृषी भारतातली मागे का पडते?
Yes sir.
त्यात कोणी करिअर करायला का नाही बघत आहे? उदाहरणार्थ तूच.
अ, सर कृषीमध्ये सध्या अ, हे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर अ, विद्यार्थी एक अ, चांगल्या स्थितीकडे पाहतो. अ, म्हणजे अ, उदाहरणार्थ शहरीकरणामध्ये शहरी शहरामध्ये जाणं जाऊन एक सेटल होण्याचं अ, एक अ, त्याचा व्ह्यू असतो. आणि त्यामुळे तो प्रायव्हेट जॉबमध्ये ॲग्रिकल्चर केल्यानंतर किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर अ, अ, शहरामध्ये येतो. तसेच काही लोक, माफ करा सर, सध्या आठवण.
बरं, ठीक आहे. <clears throat> करमाळ्यामध्ये काही लेणी वगैरे आहेत का?
अ, सर सॉरी सर.
लेणी लेणी करमाळ्यामध्ये
लेणी अ, सर ऐकून आहे सर, पण सर व्हिजिट नाही केलं सर.
व्हिजिट नाही केली का कधी? अच्छा. <clears throat> सोलापूरमध्ये <clears throat> विठ्ठलाची मूर्ती जी आहे ओरिजिनल आहे का?
सर, याविषयी काही अ, मला असं वाटतं काही अ, काही वेळा आक्रमणाच्या वेळी अ, ते इतर ठिकाणी पण अ,
म्हणजे दुसऱ्या कुठल्या ठिकाणी आहे मूर्ती?
सर, ते ओरिजिनलच आहे असं काही जणांचं म्हणणं आहे. पण काही व्यक्ती म्हणतात की ते माढा या ठिकाणी अ, आत्ता सध्या जे माढा येथील अ, जी मूर्ती आहे ते ओरिजिनल असं म्हणणं आहे. पण माझ्या मते सर, ते मू- मूळ जे आहे ते अ, मूर्ती विठ्ठलाची पंढरपूर येथेच आहे.
Okay okay. <clears throat> तुमचे छंद कुठले आहेत?
अ, सर, अ, मला मोबाईल पियानो अ, वाजवायला आवडतं, ज्यावेळेस मला बोर होत असेल त्यावेळेस.
पियानो हा मोबाईलवर कसे वाजवू शकतो? पियानोला तर विशिष्ट हवेचं हे लागतं दाब, त्यातनं विशिष्ट आवाज.
अ, सर, पियानोच्या काही ट्यून डिजिटलायझेशन करून त्यामध्ये डिजिटल पियानो तयार केलेला आहे. सध्या आपण इलेक्ट्रिकवर पाहतो की पियानो डिजिटल म्हणजे डिजिटल पियानो आलेला आहे सध्या बाजारामध्ये. त्यामुळे तेच सॉफ्टवेअर वापरून मोबाईलमध्ये सेट केलेलं आहे. अ, त्यामुळे ते ॲपच्या माध्यमातून आपण अ, वाजवू शकतो सर.
आज चित्रपटांमध्ये पियानो गाणी दाखवत, पूर्वी तर प्रत्येक चित्रपटामध्ये नायक पियानो वाजवायचा, म्हणजे गाणी म्हणायचा. हल्ली दाखवत नाहीत.
अं, सर, सध्या अ, म्हणजे जे आधुनिक आधुनिक अ, यंत्र तंत्र म्हणजे गिटार वगैरे हे आधुनिक वाद्य आलेलं आहे. त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये क्रेज आहे की.
गिटार तेव्हा पण होतं, गिटार आधीपासून आहे. गिटार म्हणून पियानो नाहीये.
सॉरी सर, मी याविषयी पाहून घेतो सर.
ओके. <clears throat> महाराष्ट्रापुढच्या तीन प्रमुख समस्या कुठल्या आहेत?
सर, महाराष्ट्रामध्ये सध्या जे पहिली समस्या मोठी आहे ती आहे ती क्लायमेट चेंज. दुसरी समस्या आहे ते अ, बेरोजगारी आणि तिसरी समस्या आहे अ, मोठी ते रिजनल इम्बॅलन्स अशी समस्या आहे.
पहिली जी आहे त्याच्यावर काय करता येईल?
अ, सर, क्लायमेट चेंज अ, मुळे अ, जी समस्या आहे, मोठ्या प्रमाणामध्ये झाडे लावणे, अ, तसेच डेव्हलपमेंटमध्ये प्रॉपर एक समिती बसून ज्या ठिकाणी
झाडं लावल्यामुळे क्लायमेट चेंजवर हे मात करता येईल?
अ, सर, काही प्रमाणामध्ये कार्बन डायऑक्साईडचं सिंक सिंकनायझेशन म्हणजे अ, शोषून घेऊन काही प्रमाणामध्ये त्यावरती करता येऊ शकतं सर.
ओके, अजून काय करता येईल?
अ, सर, काय स समिती बसून अ, किंवा जिथे डेव्हलपमेंट प्रदूषणाचा जास्त इम्पॅक्ट होईल अशा ठिकाणी उद्योगांचं अ, उद्योग न स्थापित करणं हे योग्य राहील. त्यामुळे जिथे अ, तसा इम्पॅक्ट कमी राहील तिथे उद्योग स्थापित करणे अशा गोष्टी करू शकतो. तसेच प्रदूषण पण कमी करून अ, पर्यावरण आपण क्लायमेट चेंजवर.
ओके, दुसरं बेरोजगारी.
सर, बेरोजगारी अ, मध्ये शेती हा माझ्या मते की रो रोजगारासाठी एक उत्तम जास्त प्रमाणामध्ये वापरला जाणारा अ, व्यवसाय आहे. तर शेतीवरच आप आपण अवलंबून न राहता त्यामध्ये अलाइड सेक्टरवरती पण फोकस करायला पाहिजे. जसे की दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, अ, मत्स्यपालन या क्षेत्रामधून रोजगार भेटू शकतो सर. अशा गोष्टी करायला पाहिजेत. तसेच अ, अ, सरकारवरती पण आपण डिपेंड न राहता जास्त करून एखाद्या व्यक्तीने अ, व्यव- उद्योग व्यवसाय डेव्हलप करणे हे पण योग्य राहील सर. बेरोजगार
तिसरा रिजनल इम्बॅलन्स.
रिजनल इम्बॅलन्ससाठी सर, सॉरी सर, ते आठवत नाही.
ठीक सर.
प्रशासनात चॅलेंजेस फेस करावे लागतात आणि त्यामुळं व्यक्तिमत्व आपलं विकास होत असं. असं एखादं उदाहरण सांग की ज्यात तुला चॅलेंजेस फेस करावे लागले.
अ, सर इतर ठिकाणचं होतं म्हणजे सांगितलं तर सर
हा, जिथं तुझी लिडरशिप क्वालिटी तुला कळली की आपण.
सर मी स्पोर्टमध्ये खो खो हा गेम खेळत होतो. कॉलेजपर्यंत मी हा गेम खेळलेलो आहे. अ, तर मला कॅप्टन्सी करण्याची कॉलेजच्या स्तरावर पण संधी मिळाली होती. मग त्यावेळेस मला अ, थोडंसं सुरुवातीला स्किल मला म्हणजे कमी पडलं त्यासाठी. मग मी इतरांचं ऑब्झर्वेशन करून मी ते ॲक्वायर केलं आणि मी एक उत्तम कॅप्टन म्हणून परत प्रत्यक्षात आलो इथे.
खो खो पुढे कंटिन्यू का नाही केलं?
अ, सर अ, मला आर्थिक स्थिती म्हणजे थोडीशी बिकट असल्यामुळे मी अ, प्रशासनामध्ये यायचा निर्णय घेतला होता आणि त्यासाठी अभ्यास करणं, अ, पूर्ण वेळ अभ्यास करण्यासाठी मी अ, तो खेळ सोडून दिला सर.
बीएससी ला असताना खो खो मध्ये काही केलं का तुम्ही?
सर मी युनिव्हर्सिटीला गोल्ड मेडलिस्ट आहे.
कशामध्ये?
खो खो या गेममध्ये युनिव्हर्सिटी गोल्ड मेडलिस्ट.
अच्छा अच्छा. तुमचे तंत्रज्ञान आणि शेती, तंत्रज्ञानाचा वापर सध्या होतो का आपल्या देशामध्ये पुरेसा?
सर अ, आपल्या श भारतामध्ये पुरेसा तंत्रज्ञानाचा वापर होत नाही, पण सध्या अ, सरकार प्रोत्साहन देत आहे की जसं की आता सध्या ड्रोनचे तंत्रज्ञान वापरण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. हे हे एक आहे. तसेच आत्ता सध्या मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅक्टरचं प्रमाण पण वाढलेलं आहे, त्यामुळे मेकॅनायझेशन पण अ, शेतीमध्ये होत आहे. तसेच सर पॉली हाऊस पण आपण म्हणतो एक नवीन आधुनिक तंत्रज्ञान किंवा ऑटोमायझेशन या क्षेत्राचा अ, वापर शेतकरी करण्यासाठी प्रोत्साहन देत आहे. अ, अ, सबसिडीच्या माध्यमातून पण सरकार प्रोत्साहन देत आहे, पण तरीही अजून शेतकऱ्यांचा एक ले त्यामध्ये साक्षरता कमी असल्यामुळे आपण म्हणू शकतो की ते तंत्रज्ञान ॲक्वायर करण्यासाठी ते अ, सध्या एलिजि म्हणजे कमी आहे त्यांच्याकडे नॉलेज.
नॅनो युरिया ऐकले का?
हो सर, ऐकलेलं आहे.
काय आहे ते?
सर नॅनो युरिया म्हणजेच नायट्रोजनचं मॉलिक्यूल लिक्विड लिक्विडमध्ये वापरून, सॉरी सर.
तुमच्या करमाळ्यातले काही फेमस व्यक्तिमत्व सांगा.
सर, करमाळ्यामध्ये अ, श्री नामदेव जगताप, अ, माननीय श्री नामदेव जगताप हे एक फेमस व्यक्तिमत्व आहे. तसे सर, ते पॉलिटिशियन होते सुरुवातीला आणि त्यांनी सहकारमध्ये अ, सहकार कारखाना स्थापन करण्यामध्ये मोठ्या प्रमाणात योगदान आहे.
काय करतात ते?
तसेच ते यशवंतराव चव्हाण यांचे पण निकटवर्तीय होते आणि सोलापूर पॉलिटिशियनमध्ये त्यांचा सुरुवातीपासून प्रभाव होता सर.
अजून?
दुसरे सर नागराज मंजू श्री मा नागराज मंजुळे हे एक फेमस व्यक्तिमत्व आहे आणि तिसरं श्री किशोर शांताराम काळे शांताबाई काळे हे एक फेमस व्यक्तिमत्व आहे.
किशोर काळेंनी काय केले?
सर, ते एक लेखक आहेत सर.
कुठलं पुस्तक आहे ते?
सर, त्यांनी कोल्हाट्याचं पोर हे पुस्तक लिहिलेलं आहे.
शांताबाई काळेंनी पण एक पुस्तक लिहिले.
अं, सर, मी त्याविषयी काय वाचलेलं नाही, पण पाहून घेतो सर मी.
मंजुळेंचे चित्रपट कोणते आहेत?
सर, त्यांनी सुरुवातीला पिस्तुल्या हा लघुपट काढला होता. त्यानंतर अ, अ, सैराट हा चित्र फॅन्टरी चित्रपट काढला होता. त्यानंतर सैराट, अ, त्यानंतर झुंड आणि आता सध्या आलेला घरबंदूक बिर्याणी असे चित्रपट काढलेले आहेत सर.
घरबंदूकचे ते डायरेक्टर आहेत का?
अं, घरबंदूक हो सर.
त्यांचे चित्रपट काय, त्यांचं वेगळेपण काय आहे?
सर, त्यांच्या चित्रपटामध्ये अ, ते एक सामाजिक संदेश देऊन जातात आणि तो फार इम्पॅक्टफुल असतो, त्यामुळे ते चित्रपट जरासे वेगळे वाटतात सर. उदाहरण देऊ का सर?
ठीक आहे.
ठीक आहे.
Thank you sir.